आणि दादा, जर कोणाला जर आता इंटरेस्टेड असणार बर्ड घेण्यासाठी तर त्याला किती दिवसा अगोदर तुम्हाला कॉन्टॅक्ट करावा लागेल?
हाँ, आप मुझे अभी भी कांटेक्ट कर सकते हो.
हां, रेडी आहे.
ये सब बर्ड्स रेडी है.
रिॲक्शन बघा आता लिचीचा.
कोण आहे लिचू?
मँगो रिस्पॉन्स देते ना.
मँगो. हा मँगो, तू लिची आहे आणि हा मँगो बेबी आहे.
लिचू
ये हाय, हॅलो, ये हॅलो.
मँगो, वाव, किती सुंदर दिसतात. USA वरनं ना ताईने.
ताई USA वरून आले आणि ताईने मसाला ऑर्डर करताना सांगितलं की सानवीसाठी गिफ्ट आणलाय.
हा,
तर आता सानू बघणार आहे काय काय दिले. तर बघा, वाव, किती सुंदर.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज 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 फायनली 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 खूप जण आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून आपल्याला कमेंट्स करत होते का,
जेव्हापासून आपण लिचीला व्हिडिओमध्ये दाखवायची सुरुवात केली आहे तेव्हापासून खूप सारे कमेंट्स बघायला मिळाले की तुम्ही लिचीला कुठून घेतली आहे, कोणता बर्ड आहे, कितीला आहे, खूप सारे क्वेश्चन.
हा
कारण कसं आहे ना, बर्ड आता तुम्हाला कुठे खूप सारे जागेवरती बर्ड शॉप मिळेल बघायला, पण तुम्हाला हेल्दी बर्ड कोण देते हे खूप इम्पॉर्टंट आहे.
हा,
तुम्ही कोणाकडून बर्ड घेताय हे खूप इम्पॉर्टंट आहे.
तर लिचीला आम्ही ना आर्ष दादा आहे, तर आर्ष दादाकडनं घेतलेले डोंबिवलीवरनं. पण फरक एवढाच का जेव्हा लिचीला आपण आणली तेव्हा आर्ष दादा डायरेक्टली घरी घेऊन आला होता.
ॲक्च्युली त्यांचं नाव अर्श आहे का माहिती नाही, पण त्यांचं बर्ड शॉपचं नाव आहे अर्श आयव्हरी बर्ड शॉप. तर आपण आज जाणार आहोत, त्यांच्याशी बोलूया.
हा
कारण जेव्हा ते आपल्याकडे लिचीला घेऊन आले तेव्हा जास्त आपला कॉन्टॅक्ट झाला नव्हता, म्हणजे जास्त काही बोलणं नव्हतं झालं एवढा.
हा,
ते आले, दिला आणि ते गेले, असं झालं.
पण आता ऍक्च्युली कसं झालंय माहितीये का, आम्ही ना कधी कधी व्हिडिओ बनवण्यासाठी बाहेर जातो, मग रात्री येता वेळी आम्हाला उशीर होतोय, रात्रीच्या 8 वाजतात, 9 वाजतात, कधी कधी 10-11 पण वाजतात. मग कसं होते माहितीये का, लिची ना एकटीच घरामध्ये असते, मग घरामध्ये आपली सवय झालेली आहे, आपल्याशिवाय ती राहू नाही शकत.
हो, कारण तिला आपली सवय झालेली आहे. हो,
मग नंतर आम्ही घरी आलो ना का मग ती खूप ओरडते, ओरडते म्हणजे ते कंप्लीट करत असते, तुम्ही कुठे गेले होते, केले होते.
का गेलेले सोडून असा. हा,
तर आम्हाला आता असं वाटतंय का तिच्यासोबत आणखीन एक तिचा पार्टनर पाहिजे खेळण्यासाठी, राहण्यासाठी. म्हणजे आपण जेव्हा पण बाहेर जाणार तर ती फ्रीली राहील त्याच्यासोबत, म्हणजे बर्ड सोबत ना.
ती बोर नाही झाली पाहिजे.
तर बघा आता जसं आपण लास्ट टाइम आपल्याला हर्ष दादा आपल्या घरी घेऊन लिचीला आला होता, पण यावेळीस पण येऊ शकतोय. पण आम्ही काय विचार केला, डायरेक्ट इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवूया, जेणेकरून आपल्याला खूप जण विचारतात तुम्ही लिचीला कुठून घेतली, कुठून घेतली.
हा, ज्यांना कोणाला,
तर आम्ही फुल इन्फॉर्मेशन व्हिडिओ बनवणार आहोत. दादाचा ना कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल. तर आता चला डायरेक्ट हर्ष दादाच्या इथं आपण जाऊया आणि आपण नवीन बर्ड घेणार आहोत ते बघूया.
हा, आणि खूप
तर जाता जाता ना आपल्याला मसाल्याच्या ऑर्डर आल्या होत्या, तर त्या कुरिअर करायच्या होत्या. 7 किलो मसाल्याची ऑर्डर आली होती, तर ते सर्व आता मसाले पण कुरिअर केलेले आहेत. घरातली सर्व कामं ओके झालेली आहेत. तर आता चला जाऊया आपण बर्ड आणायला.
तर फायनली आपण लोकेशनवरती आलो आहोत डोंबिवलीमध्ये ना. बघा, आपण रिक्षा इथे लावलेली आहे आणि समोर मेडिकल आहे, गणपती मेडिकल, त्याच्या समोरच हा दादाचं आहे
डोंबिवली ईस्ट आहे ना.
डोंबिवली ईस्ट साईडला. तर चला आता आतमध्ये जाऊया आपण. इथून एंट्री आहे. येते आवाज. हाय दादा, कसे आहात? एकदम मस्त.
तर जसं आपण एंटर केलंय ना, एवढे बर्डचा साऊंड येतोय, खूप भारी वाटतंय ना.
सानू आतमध्ये, सानू झाली खुश ना सानू?
सानू.
थांब आता अंकल घेऊन येतील आणखीन. तर आता आपण काय करणार आहोत माहिती आहे का, आपण जो बर्ड म्हणजे सिलेक्ट केला दादाकडनं, जो आपण परचेस करणार आहोत तो रेडी आहे. पण आपण सर्वात पहिले त्यांच्याजवळ कोणकोणते बर्ड्स भेटतील ते आपण बघूया ना.
हा, कारण कसं माहित आहे का, आपले जे युट्यूब फॅमिली आहे त्यांना असं नाही की सन कलर पाहिजे, दुसरे पण बर्ड त्यांना आवडू शकतात.
हा.
आणि दादांकडे आता कोणते कोणते बर्ड आहेत ते आपण बघून घेणार आहोत. तर बघा बर्डांचा आवाज किती येत आहे, खूप छान वाटतंय.
हा, भरपूर आवाज येते.
बस, शांत बस.
वाव.
अश्विन भाई, मेरा नाम अरशद है और मेरा एक छोटा सा एवरी है डोंबिवली ईस्ट में, ठीक है, जहाँ पे मैं क्वालिटी टेम बर्ड्स रेस करता हूँ, ठीक है।
हाँ, ओके. हाँ हाँ,
ये सब होम रेस बर्ड्स है भाई, ठीक है।
ओके.
ये अफ्रीकन लव बर्ड्स है।
African love birds.
हाँ, अफ्रीकन लव बर्ड्स है। अभी फ़िलहाल बच्चे हैं ये, ठीक है।
अच्छा,
ये रेडी हो जाएंगे एक 10-12 दिन में।
एज किती असेल तरी पण याची?
इसका 2 महीना रहेगा भाई।
2 महिन्याचे तुम्ही आफ्रिकन लव बर्ड्स बघताय, बघा किती सुंदर दिसतात, खूप छान.
किती क्यूट आहेत ना.
हा,
आत घुसलेला. सगळे टेम आहे ना,
आणि आता यांना म्हणजे फिडिंग करायला लागतोय का?
हाँ, इसको अभी दिन में 3 बार फीड करना रहता है। तो यहाँ पे एक और है जो थोड़ा बड़ा है साइज़ में, बहुत अच्छा कलर है इसका। ये रेड आई बर्ड है भाई।
वाव, रेड आहे.
हाँ, इसका आइज़ का कलर देखो, रेड कलर है, बहुत ही रेयर है, ठीक है।
ओके
तो ये है peach faced African love bird, ठीक है।
okay.
ये भाई जिसके घर पे बच्चे लोग हैं उन लोग के लिए बर्ड परफेक्ट है, ठीक है। ये बर्ड का आवाज़ भी नहीं है इतना, और ना ही कि ये बर्ड बाइटिंग करता है, ठीक है।
हां हां.
इसका बीक देखो कितना छोटा सा बीक है इसका।
आणि आपल्याला म्हणजे दादाकडचा एवढा एक्सपिरियन्स चांगला आहे का, म्हणजे जो बर्ड देतो ना भरपूर हेल्दी असतात.
हेल्दी असते. हो,
हाँ भाई, Thank you भाई।
तुमचे जे बर्ड्स असतात ना भरपूर हेल्दी असतात.
सॉल्युशन पण देतात.
हे बघा.
तो भाई ऐसे फुली टेम बर्ड्स मिलेंगे आपको मेरे यहाँ पे, ठीक है।
हां.
तो इसमें बहुत एफर्ट जाता है, मेहनत जाता है बर्ड को ऐसा फ्रेंडली करने में, ठीक है।
बघा कोण
तो ये सन कन्योर, ठीक है,
सन कॉर्नर बघताय तुम्ही, हे बघा.
बहुत वाइब्रेंट पर्सनैलिटी है, इसका कलर बहुत अच्छा आता है, येलो कलर का बर्ड होता है, ठीक है, बहुत फ्रेंडली बर्ड है।
खूप फ्रेंडली पण आहे ना.
ओ, हे बघा, आणि पूर्ण टेम आहेत हा सर्व.
हाँ, तो इसके अलावा और भी बर्ड्स है भाई मेरे पास, वो आपको मैं दिखाता हूँ अभी.
हां, हां. आणि तुमच्या शोल्डरवरती बसले तो कोणता बर्ड्स आहे?
ये ब्लैक कैप कन्योर है, black cap Conure, जो काफ़ी रेयर बर्ड है भाई वो,
Black cap conure. अच्छा. वॉव!
आणि बघा त्याच्या नेकवरती असं वाटेल की काहीतरी ऍक्सेसरी म्हणजे काहीतरी
ठीक है। हाँ, उस
हां, हां, हां.
ज्वेलरी आहे.
ज्वेलरी ऐसा पहना है ऐसा लगता है बर्ड को देखने तो,
हा,
बरोबर.
ठीक है।
आता लहान तो छोटा आहे ना.
अभी छोटा है ये 2 से 2.5 महीने के बीच में है, ठीक है।
किती महिन्याचा आहे? अच्छा. वॉव! कलर बघा किती छान आणि एकदम शाईन वाटते एकदम ही.
हाँ हाँ भाई, ये बहुत ही रेयर बर्ड है, ठीक है, बहुत रेयर बर्ड है और इसका अवेलेबिलिटी भी बहुत कम मिलता है, ठीक है।
रेअर बर्ड आहे. अच्छा. याची एज किती असू होते?
इसका अभी 2 से 2.5 महीने के बीच में है भाई,
आणि किती मोठा होऊ शकतोय?
Up to 10 inches, up to 10 inches,
10 inch. किती म्हणजे किती वर्ष हा आपल्यासोबत?
15-20 साल तक जीते, आराम से जी लेते लोग, ठीक है।
अच्छा.
ये देखो कितना अच्छा लगता है पैटर्न ये गले के पास,
15-20 वर्ष. खूप छान वाटते, मस्त.
ठीक है।
आणि ज्याला कोणाला ही बर्ड्स घ्यायचं असेल तर स्क्रीनवरती दादाचा नंबर शो होतोय.
हाँ भाई,
आपण प्राईस का नाही विचारत, कारण आपल्या चॅनलला प्रॉब्लेम होऊ शकतोय म्हणून प्राईस नाही सांगत.
करेक्ट।
तर जी काही इन्क्वायरी करायची असेल तर दादाचा कॉन्टॅक्ट नंबर आहे स्क्रीनवरती, तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकताय. हा बघा.
और एक बहुत ही यूनिक बर्ड है मेरे पास भाई, जो कि एक टॉकिंग स्पीशी बर्ड है, ठीक है।
हां. हां.
ये है एक रेड कॉलर्ड लॉरीकीट,
लॉरी.
लॉरीकीट है ये, रेड कॉलर्ड, ठीक है।
ओके.
कितना मल्टी कलर्ड बर्ड है, देखो वायलेट कलर, ऑरेंज, ग्रीन, ठीक है, बहुत ही प्यारा बर्ड है और ये टॉकिंग स्पीशी बर्ड है, ठीक है।
हां. टॉकिंग.
हाँ, बात करते हैं अभी ये फिलहाल हैंड फीडिंग पे, इसका एज है अभी अराउंड 2.5 मंथ्स ओल्ड, ठीक है।
अच्छा, हँड फिटिंगवरती.
जब बर्ड 5-6 मंथ्स का हो जाएगा, उसके ऊपर होएगा, तो आप बर्ड से बात करो तो बर्ड पिकअप करेगा, ठीक है।
हां, हां. ओके.
और इसका डाइट भी थोड़ा डिफरेंट है, ये सीड्स नहीं खाता है, ये फ्रूट्स खाता है, फ्रूट जूसेस पीता है, हनी खाता है, ठीक है। तो ये नेक्टर ईटिंग बर्ड है, ठीक है।
अच्छा. आणि कुठल्या कंट्रीमधला आहे हा बर्ड?
ये साउथ अमेरिका का है, हाँ साउथ America.
South America. Okay. आणि याची आता एज काय आहे?
इसका 2.5 मंथ्स ओल्ड। ये अभी बेबी बर्ड है, हाँ बेबी बर्ड है और ये हैंड फीड ले रहा है अभी, अभी रेडी नहीं है बर्ड ये, ठीक है।
अच्छा. बेबी बर्ड आहे. अच्छा, बेबी बर्ड आहे पण किती मोठा वाटते, मोठी साईज वाटते.
हाँ, इतना बड़ा साइज लग रहा है आपको, हाँ।
मग आणखीन किती मोठा वाटेल मग?
और इसका एक 30% और बड़ा होएगा, सन कन्योर से थोड़ा सा बड़ा रहता है जी।
30. ओके. हा बघा. वाव, कलर किती सुंदर दिसते बघा.
हाँ,
हां.
तर हे बघा, आपल्या घरी आता लॉरी आली. किती बघा ना, बेबीज आहे पण अजिबात बाईट करत नाही. बघा, तुम्ही कसं पण टच करा, काहीच करणार, म्हणजे एकदम फ्रेंडली birds आहेत बघा.
okay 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 okay,
एकदम तुम्ही कसंही टच करू शकता.
सेम आहेत.
तर बघा किती म्हणजे हे टेम आहे ना, जर तुमच्या घरात लहान मुलं जरी असतील ना, ते पण त्यांच्यासोबत खेळू शकतात,
चलो चलो।
हां.
त्यांना पण बरं वाटेल बघा.
तो भाई ये एक न्यू बर्ड, आओ इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ,
सर्व गेले बघा. ओ, हे बघा माझ्याजवळ पण आला.
आओ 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 आओ।
तो भाई ये आपके हाथ में जो बैठा है ना, ये एक ब्लू ग्रीन चीक कन्योर है, ठीक है, जो कि थोड़ा डार्क शेड ऑफ बर्ड है, ठीक है।
हाँ. हाँ हाँ
आप हेड देखो, ब्लैक है,
ग्रे.
हाँ.
ग्रे है एंड डार्क ब्लू कलर है, ठीक है।
ओके.
तो ये थोड़ा डार्क शेड का बर्ड है, ठीक है, फुली टेम है और ये दोनों भी मेल है भाई।
ओके. मेल आहेत दोन्ही?
हाँ, दोनों भी मेल है। इनका एज है अराउंड 4 to 4.5 months old और ये खुद से खाते पीते बर्ड्स है, सेल्फ ईटिंग बर्ड्स है, ठीक है।
अच्छा. अच्छा. ओके. आणि किती एज आहे यांची आता?
4 to 4.5 months भाई।
ओके. आणि कुठल्या कंट्रीमधले असतील हे?
ये साउथ अमेरिका के हैं।
South America.
हाँ, South America के बर्ड्स है, ठीक है
okay. आणि खूप जण एक क्वेश्चन होता दादा, जसं तुम्ही आम्हाला लिची दिली, तर खूप जण म्हणजे क्वेश्चन हा करतात, यांना इलिगल आहे का इंडियामध्ये आपण ट्रॅव्हल इव्हनमध्ये?
जी। हाँ, ये कम्प्लीटली लीगल बर्ड्स है भाई।
हां.
जो भी आप कलरफुल बर्ड्स देख रहे हो सब लीगल बर्ड्स है।
हां हां.
इलीगल बर्ड्स वो है जो इंडिया के स्काई में उड़ते हैं, भले वो चिड़िया हो, कौवा हो, आउल हो, कोई भी इंडिया के स्काई में उड़ता है उसको आप केज में नहीं रख सकते हो।
ओके. हं, हं. हाँ. केज में नहीं रख सकते.
नहीं, बस इतना ही ध्यान रखो, कौवा हो, चिड़िया हो, पोपट हो, कुछ भी हो, उल्लू भी हो, वो आप केज में नहीं रख सकते हो।
हं, हं.
बाकी ये सब बर्ड्स इनका कंट्री ऑफ ओरिजिन दूसरा कंट्री है, तो ये लीगल है, ये आप बिंदास रख सकते हो, ठीक है।
हाँ, हाँ, हाँ. Exotic birds.
तो आप मेरे यहाँ से बर्ड लोगे तो आपको मैं इनका डीएनए कार्ड भी दूंगा, ठीक है, जिसमें मेरा नाम रहेगा, बर्ड का रिंग नंबर रहेगा, मेल है या फीमेल है, वो सब रहेगा, ठीक है।
ओके. ओके. हां, हां. ओके.
और दूसरी एक बात है, आप मेरे से बर्ड लेते हो तो बर्ड लेने के बाद में आपको कुछ भी कंसर्न्स है बर्ड का, आप बिंदास मुझे कांटेक्ट कर सकते हो, क्योंकि ये बर्ड पहले मेरे बच्चे हैं, बाद में आपके पेट्स, ठीक है।
हां, हां. दादांचा हा नेचर मला खूप आवडते, कारण आपण जेव्हा लिची घेतली ना, 1-2 महिन्यामध्ये मेसेज करतात बर्डची तब्येत कशी आहे, म्हणजे कशी तुम्ही डायटिंग बिटिंग केली, खाते का, काय त्रास होते का तिला सर्व, नाहीतर फोटो मागवतात ना.
खाते का, हा कसं आहे, सगळं विचारतात. हा हा.
कारण लास्ट टाइम तुम्ही दादा जेव्हा फोटो मागवला तुम्ही लगेच ओळखलं ना का तिची
हाँ,
मोल्टिंग
मोल्टिंग चालू आहे.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
चालू आहे.
मोल्टिंग किती टायमानंतर होते बर्डची?
मोल्टिंग भाई साल में 2 बार होता है, ठीक है।
हां.
एक होता है पार्शियल मोल्ट, जिसमें बर्ड के कोई कोई एरिया से नए फेदर आते हैं, और एक होता है फुल मोल्टिंग, ठीक है।
हां. हां, हां. अच्छा.
फुल मोल्टिंग में बर्ड का हेड से लेके टेल तक पूरा नया फेदर आता है, ठीक है।
ओके.
और मोल्टिंग में बर्ड को थोड़ा पेन होता है, ठीक है। जब नए फेदर्स आते हैं तो स्किन में से वो एक स्ट्रॉ जैसा निकलता है और उसमें से बर्ड को थोड़ा पेन होता है, तो टेम्परेरी बर्ड थोड़ा चिड़चिड़ापन करता है और बाद में बर्ड ठीक हो जाता है, ठीक है।
पेन होता है. हाँ, हाँ. ओके. फर्स्ट मोल्टिंग कितने महीने में बाद महीने में होती है?
4-4.5 महीने में जी,
ते बघ, पहिली मोल्टिंग म्हणजे जी पंख असतात ते पहिली फर्स्टवाली ते 4 ते 5 महिन्यानंतर निघतात आणि मग नंतर नवीन येतात, त्याला मोल्टिंग बोलतात.
हाँ, ठीक है।
आणि सेकंड?
सेकेंड साल के मतलब एक 8-10 महीने के बाद में, फिर वो डिपेंड करता है भाई कि आप डाइट कैसा दिए, उसको सनलाइट कितना मिल रहा है।
डाएट कैसे? अच्छा, अच्छा, अच्छा. हं, हं.
जितना बर्ड को सनलाइट मिलेगा ना भाई, उसका फेदर्स खुलेगा और, ठीक है।
ओके.
तो एक फीमेल Sunconure भी है मेरे पास। आओ बेटा इधर आओ, आओ
बघा दादानी बोलवल्यावरती डायरेक्टली, कारण दादांची ओळख पण आहे आणि पूर्ण टेम आहे.
आओ।
तुम्हाला इथे ना सर्व टेम बर्ड मिळतील आणि वाईल्ड पण मिळतील का तुमच्या इथं?
वाइल्ड भी मिल जाएगा भाई, आप उसके लिए कांटेक्ट कीजिए मुझे।
ओके.
बहुत कम वाइल्ड रखता हूँ मैं।
पर स्वस्त.
हाँ, रेट भी कम मिलेगा ऑब्वियसली, रेट भी कम रहेगा, ठीक है।
रेट पण कमी असणार त्याच्यामध्ये. ओके.
तो यहाँ पर एक फीमेल Sunconure है जो,
ओके. हे बघा आपल्याजवळ लिची आहे.
ही फिमेल आहे. बर.
ये फीमेल है, इसका एज है अराउंड 3.5 मंथ्स ओल्ड, ठीक है।
ओके. ओके.
सेल्फ ईटिंग बर्ड है और बहुत प्यारी है।
हम्म, हम्म.
इसको बहुत जलन होता है, कोई बर्ड दूसरे बर्ड को प्यार करेंगे ना इसके सामने तो बहुत जलन होता है उसको कि उसको क्यों प्यार किया करके।
हा. <chuckles> ते बघा, हा, बरोबर.
ये देखो, ये देखो, ठीक है।
हा.
तो ऐसे बर्ड्स है। और भाई अभी सर्दी का मौसम है एंड सर्दी के मौसम में आप अगर आपके पास बर्ड है घर पे, ठीक है, तो आप अपने बर्ड को थोड़ा गर्म पानी दो पीने के लिए।
हा. हाँ, हाँ. गरम पाणी.
हाँ, थोड़ा गर्म पानी दो सुबह के टाइम पे।
ओके.
और खाने में बर्ड को एग एंड ब्रेड फूड दो, ठीक है।
ओके.
सर्दी के मौसम में क्या बर्ड को खाना खिलाना है, मेरा यूट्यूब चैनल भी है जिसका नाम अर्श बर्ड है।
हाँ, हाँ, हाँ. ओके.
उसमें मैंने विंटर सीजन केयर, बर्ड को कैसा खाना देना है, वो सब मैंने मेंशन किया हूँ, ठीक है
ओके. आणि तशी पण आपण डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक देणार आहोत आणि स्क्रीनवरती पण शो होतोय, तर तुम्ही एकदा चॅनल चेकआउट करू शकताय.
जी।
म्हणजे व्हिडिओ पाहून तुम्हाला थोडीशी आयडिया सुद्धा येईल. ओके.
एक और बर्ड है भाई मेरे पास, यहाँ पर है एक ब्लू येलो साइडेड कन्योर, ठीक है।
हां. ओके. ओ, किती छान, एकदम कलर आहे.
ये तो ये ब्लू ग्रीन चिक कन्योर है, इसका विंग्स भी ब्लू है और आगे ब्लैक है, ग्रे है, ठीक है, ओके।
हां. हां.
ये ब्लू येलो साइड कन्योर है, ठीक है, जिसका आगे लाइट शेड है एंड पीछे डार्क शेड है, ठीक है।
ओके. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, किती महिन्याचं आहे ते?
ये 2.5 महीने का है भाई।
2.5 महिन्याचं आहे. अरे बापरे, <chuckles> सर्व माझ्या डोक्यावरती आले ते बघ, तुम्हाला एकदा दाखवतो.
हाँ, वो रेडी हो जाएगा एक 10 दिन में।
हे बघा. ओ, किती मस्त वाटतात ना. पण सर्व बघा कसे बसले. आणखीन एक आला. हिला बघा, हिला सन कॉर्नरला राग येतोय प्रेम केल्यावरती.
और भाई मैं एक और चीज़ बोलना चाहता हूँ, आपके व्यूअर्स में काफ़ी लोग बर्ड्स पालते होंगे।
हाँ. हाँ हाँ.
भाई बर्ड लेना कोई बड़ी बात नहीं है, मगर आप बर्ड का केज बढ़ा लो प्लीज़, ठीक है, क्योंकि बर्ड अगर ज़्यादा करके आप वाइल्ड बर्ड लेते होंगे तो केज के अंदर भी बर्ड को उड़ने के लिए जगह होना चाहिए, ठीक है।
बडा. ओके. हाँ हाँ. ओके.
और दूसरी बात यह है कि बर्ड को सनलाइट दो, बहुत ज़रूरी है सनलाइट।
सनलाइट.
सनलाइट बहुत ज़रूरी है। अगर बर्ड को सनलाइट ज़्यादा नहीं मिलेगा, अगर वो केज अंधेरे में रखा है तो बर्ड को मेंटल इश्यूज होएगा, बर्ड हैप्पी नहीं रहेगा, ठीक है।
हम्म. ओके.
बर्ड का फेदर शाइन नहीं करेगा। इसका देखो फेदर्स कितना शाइन कर रहा है, क्योंकि इसको मैं डेली सनलाइट देता हूँ।
हम्म. ओके. तर हे खूप गरजेचे आहेत ना?
हाँ, तो ये प्रीमियम बर्ड है भाई, ठीक है।
फीमेल.
जो भी डिटेल्स चाहिए आप मुझे कांटेक्ट कीजिए।
स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय, तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकताय दादाचा.
हाँ,
जे काय प्राईज वगैरे तुम्हाला सांगतील. आणि माझ्या आता खांद्यावरती बर्ड्स बसून भांडणं करतात.
और भाई मैं मेरे यहाँ पे बर्ड का बोर्डिंग फैसिलिटी भी है, ठीक है।
हां. हां.
अगर आपके कोई व्यूअर्स या कोई भी बर्ड रख के कहाँ वेकेशन के लिए बाहर जाना चाहते हैं तो मेरे यहाँ पे आप रख सकते हो, ठीक है।
हां, हां. हां, हां, हां.
नॉमिनल चार्जेस रहेगा उसका।
ओके.
एंड बर्ड का फूड भी मैं रखता हूँ, ठीक है।
चार्जेस रहेगा. ओके.
कन्योर कॉकटेल का फूड रहता है मेरे पास, तो फॉर्मूला नहीं रखता हूँ मैं सॉफ्ट फूड रखता हूँ और सीड मिक्स रखता हूँ।
हां, हां. फॉर्म्युला वगैरे? ओके.
तो इनका खाना भी अगर आपको चाहिए तो मिल जाएगा मेरे पास, ठीक है।
ओके.
मेरा लोकेशन है डोंबिवली ईस्ट, कल्याण शीलफाटा रोड पे ही है।
ओके. ओके.
आणि दादा, जर कोणाला जर आता इंटरेस्टेड असणार बर्ड घेण्यासाठी तर त्याला किती दिवसा अगोदर तुम्हाला कॉन्टॅक्ट करावा लागेल?
हाँ, आप मुझे अभी भी कांटेक्ट कर सकते हो।
हां, रेडी आहे.
ये सब बर्ड्स रेडी है, ठीक है।
अच्छा.
इसके अलावा कोई बर्ड चाहिए आपको, आप मुझे कांटेक्ट कीजिए, मैं अवेलेबल करा दूंगा।
कोणता कोणता बर्ड तुम्ही देऊ शकताय?
मैं सब लीगल बर्ड्स, conures, cockatiel, love birds और small to medium size birds भाई।
हां, ओके.
बड़े भी मैं अरेंज करा सकता हूँ, आप मुझे कांटेक्ट कीजिए, मैं ट्राई कर लूँगा अरेंज कराने का।
ओके. तर ज्याला कोणालाही बर्ड घ्यायचा असेल दादाकडनं तर बघा स्क्रीनवरती मी कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, तर तुम्ही दादांशी कॉन्टॅक्ट करा आणि घ्या. जसा आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो लिची, तसं तुम्हाला एक चांगला बर्ड मिळेल दादाकडनं.
आ जाओ,
आणि सर्वात इम्पॉर्टंट बर्ड भेटणं, बर्ड काय आजच्या डेटमध्ये सगळीकडे मिळतात पण.
कुठेही मिळेल, पण एवढा टेम बर्ड आणि तुमच्यासोबत फ्रेंडली राहणारा बर्ड लवकर मिळत नाही.
आओ,
हां
तुम्हाला टेम बोलून कसंही बर्ड देऊन टाकतात, मग ते थोड्या टाइमानंतर ना बाईट करायला लागतं.
हां
पण आपली लिची तुम्ही बघितली, अजिबात बाईट करत नाहीये. आता किती मोठी होते आणि हुशार होत चालली आहे ती.
हां.
जसं तुम्ही तिला शिकवणार, तिला टाइम स्पेंड करणार तिच्यासोबत, तेवढंच ते तुमच्यासोबत फ्रेंडली होणार, तुमची त्यांना सवय होईल.
आ जाओ बेटा, आ जाओ
तर बघा आता एवढे बर्ड आहेत, एक पण बर्ड चावत नाहीये, सगळे उडतात फ्रीली आणि दादाने एकदम मस्त केअर करून ठेवले.
तर बघा हा जो बर्ड आहे ना आपण परचेस केलेला आहे दादांकडनं लिची सोबत. सानू, आवडला का तुला?
आवडला.
नाव काय?
मँगो.
अरे वा, मँगो नाव ठेवलंय, मँगो. बघा किती सुंदर आहे. दादा, याची एज काय आहे?
भाई। इसका एज अराउंड 4 मंथ्स है, 3.5 to 4 months old है और ये कम्प्लीटली सेल्फ ईटिंग बर्ड है, ठीक है, मतलब खुद से खाता पीता है, ठीक है।
अच्छा, सेल्फ फिटिंग आहे ना? हां, मध्ये एक हा प्रॉब्लेम ज्याला पहिला जो तुम्ही लिची दिलेला त्याला हँड फिटिंग करायला लागायचं.
हाँ, फीड करना पड़ता थोड़ा, हाँ।
हां बरोबर, याला काहीच गरज नाही.
नहीं, इसको कुछ भी देने की ज़रूरत नहीं है, खुद से खाता पीता है, इंडिपेंडेंट है, फुल विंग्स है, आराम से उड़ता है और बहुत इंटेलिजेंट बर्ड है।
हां. ओके. तर बघा हा आपण बर्ड घेतलेला आहे, मँगो स्टेप अप.
बघा किती पटकन आला ना.
वाव, किती सुंदर आहे ना. आणि 4 महिन्याचा आहे ना?
4 महीने
तर 4 महिन्याचा आहे हा बर्ड. आणि आता आपण हा परचेस केलेला आहे, पण प्राईस का नाही सांगत, प्रॉब्लेम होईल, कारण बर्डची जे काय आपण प्राईस असते ना ते आपण डायरेक्टली ऑन कॅमेरा नाही बोलू शकत, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला प्रॉब्लेम होईल. म्हणून प्राईस कुठल्याच बर्डची नाही सांगितली. जर तुम्ही इंटरेस्टेड असणार, कारण आपल्याला आपल्या यूट्यूब फॅमिली भरपूर कमेंट करून सांगत होते का दादा तुम्ही हा बर्ड कुठनं घेतली, लिचीला कुठनं घेतली, कितीची घेतली. तर बघा आता एकदम प्रॉपर व्हिडिओ बनवला आहे. हे दादा आहेत, दादांचा नंबर पण स्क्रीनवरती आहे, दादांशी कॉन्टॅक्ट करा. जेवढे पण तुम्हाला बर्ड दाखवले त्याच्यातनं कोणताही बर्ड हवा असेल फक्त स्क्रीनशॉट काढा, नाहीतर नाव सांगा बर्डचं, तुम्हाला अवेलेबल करून देतील.
का।
आणखीन दादा जर हे बघा हे राग येतोय का मलाच फक्त एकट्याला लाड करा म्हणून, आता आपल्याजवळ लिची आहे तर त्याच्यासोबत ॲडजस्ट होऊ शकते ना?
ठीक है। हाँ, एडजस्ट हो जाएगा क्योंकि ऑपोजिट जेंडर भी है और बर्ड देखो वो Sunconure आपका जो काफ़ी टाइम से अकेला था, अकेली थी।
हां हां हां.
अब जैसे ये दिखे तो वो दोनों मस्ती करेंगे, बहुत खेलेंगे वो लोग।
अच्छा, ओके. आणि जो आपल्याजवळ केज आहे त्याला छोटा का अजून मोठा बनवू त्याला?
नहीं, बड़ा के चाहिए भाई, क्योंकि एक एडिशनल बर्ड आ गया है तो।
तर आपल्याला आता केज, तर आता आपल्याला केज पण मोठा बनवायला लागेल, तर थोडा खर्च पण आहे असो, पण जे आपल्याला आवडते ते बिंदास करायचं बोलतात आणि
हाँ हाँ,
करायला पाहिजे. हो हो.
करायलाच पाहिजे.
आणखीन आता दुसरा एक क्वेश्चन आहे, जर माझ्या यूट्यूब फॅमिलीमधून तुम्हाला कॉन्टॅक्ट कोणी करतोय बर्डसाठी तर डिस्काउंट वगैरे काय भेटेल का?
मिल जाएगा, मिल जाएगा भाई, जितना हो सके बेस्ट मैं कर लूँगा, क्योंकि मैं भी चाहता हूँ कि हर घर पे मेरा एक बर्ड जाए।
मिळेल ना? ओके.
जिस तरह से मेरे को बर्ड से हैप्पीनेस मिल रहा है, मैं चाहता हूँ आप लोग को भी बर्ड से मेरे हैप्पीनेस मिले, तो मैं जितना बेस्ट होगा मैं कर दूंगा।
बघा, तुम्हाला डिस्काउंट पण भेटेल आणि मी तुम्हाला एवढा पण चॅलेंज देतोय. बघा, लिची आपल्याजवळ किती हेल्दी आहे, तिला किती आम्ही टेम म्हणजे आपल्याला ऑलरेडी टेमच दिलेली दादानी, पण ती एवढी म्हणजे एवढा तिला शिकवलेलं आहे ना. आता ती जर तुम्ही एक शॉर्ट व्हिडिओ बघितला, गिव्ह अवे विनर सुद्धा तिने काढलेले आहेत.
हो,
म्हणजे एवढा बर्ड हा शिकला जातोय, जसा आपण ऍक्टिव्ह असतोय.
ऍक्टिव्ह असते, इंटेलिजंट आहे, ऍक्टिव्ह पण खूप आहे.
आणि सर्वात इम्पॉर्टंट काय माहिती आहे का, बर्ड कुठून पण घ्या तुम्ही, हेल्दी मिळणं खूप इम्पॉर्टंट आहे.
हो.
राइट.
त्यांची लहानपणापासून केअर कशी केली त्याच्यावरती डिपेंड असते. तर लिचीची जी केअर केलेली ना दादानी लहानपणापासून एकदम भारी केलेली आहे.
आणि जर तुम्हाला सेम बर्ड जर कोण दुसरा बोलेल की कमी मध्ये देतोय तर काही तर प्रॉब्लेम असू शकतोय, हे पण असते रिझन.
हा, कारण हे बर्ड तुम्हाला कमीमध्ये नाही भेटणार, एवढं तुम्ही लिहून घ्या.
जे दादा सांगतील प्राइस
जे फिक्स मार्केटमध्ये सगळीकडे एकच प्राइस असते.
हाँ भाई, हाँ, वही मार्केट वैल्यू जो रहेगा वही रहेगा।
आणि जर तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर आपल्या थ्रूनी तुम्हाला डिस्काउंट सुद्धा भेटेल.
हाँ, मिल जाएगा।
आणि thank you so much दादा, बहुत अच्छा बर्ड दिया, लास्ट टाइम भी लीची भी दिया, इतना हम लोगों को ही नहीं पूरा यूट्यूब फैमिली को पसंद है वो.
बहुत बहुत शुक्रिया भाई, thank you so much. नहीं, thank you भाई, बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया, thank you.
तो अभी मैंगो भी लिया है, देखते हैं मैंगो भी कैसा रहता है.
हाँ, अच्छा रहेगा भाई, और बहुत बहुत शुक्रिया, इतना दूर से आप मेरे छोटे से हम्बल एवरी में आए, बहुत बहुत शुक्रिया टाइम निकालने।
वो तो हमें हमारी यूट्यूब फैमिली को प्रॉपर दिखाना था आपको, आपका जो कौन कौन से आपके पास बर्ड मिलते हैं वो भी दिखाना था.
जी जी जी
फायनली सब कुछ दिखा दिया.
जी।
आणि जो जो कोणी इंटरेस्टेड असणार लवकर लवकर दादाशी कॉन्टॅक्ट करा, नक्कीच करा.
नक्कीच दादांकडून कॉन्टॅक्ट करा आणि बर्ड घ्या, तुमच्या मुलांसाठी पण खूप छान होईल.
तुम्हाला नेहमी आम्ही सांगतो, कुठलीही गोष्ट जो काही आम्ही एक्सप्लोर करतो आणि सांगतो, डिसअपॉइंट नाही होणार तुम्ही, एवढं मात्र लिहून घ्या तुम्ही. तर चला आता आपण मँगोला आता मस्तपैकी पॅक करू, कारण आपण बॅग नाही आणली. तर दादा आपल्याला पॅक करून कसं देतील ते पण बघूया. आणि दादा, जर आता कोणी जर तुमच्याकडनं बर्ड ऑर्डर केला आणि त्याला जर इथे यायला नसेल भेटत तर डिलिव्हरी वगैरे?
हाँ, डिलीवरी मिल जाएगा, ऑल ओवर इंडिया मिल जाएगा डिलीवरी।
All over India.
हाँ, एक्स्ट्रा कॉस्ट रहेगा, मैं ऑल ओवर इंडिया मिल जाएगा। और अगर ऐसा है कि फॉर एग्जांपल कश्मीर में या कोई एकदम नॉर्थ ईस्ट में कोई मंगा रहा है, अगर बर्ड नहीं जा पाएगा, मुझे डाउट लग रहा है, तो मैं पहले ही बोल दूंगा कि बर्ड नहीं पहुंच पाएगा, क्योंकि कभी कभी क्या है, ट्रैवलिंग में 2-3 दिन 4 दिन भी लग जाता है।
Okay. हां हां. ओके.
अगर आसाम है कहाँ पर 4 दिन भी लगता है।
हां हां. आणि मुंबई टू मुंबई आप ही लेके जाओगे के?
मुंबई टू मुंबई मिल जाएगा, एक ही दिन में मिल जाएगा आपको। मैं खुद आता हूँ भाई, ठीक है, मैं खुद आता हूँ।
हो, बघा बघ. आणखीन दुसरी एक मला तुम्हाला इथे सांगायला आवडेल, जेव्हा पण दादाकडनं तुम्ही बर्ड घेणार ना, दादा तुम्हाला 1 महिन्यामध्ये बोला 2 महिन्यामध्ये मॅसेज स्वतःहून करणार, बर्डची केअर करताय की नाही, बर्डची हेल्थ कशी आहे, व्हिडिओ मागवणार, पुन्हा फोटो मागवणार, मग नंतर दादा पण त्याच्यावरती बघणार आणि तुम्हाला हेल्थ कशी, अजून काय करायला पाहिजे ते तुम्हाला सांगणार. तर ही गोष्ट खूप छान मला वाटली का तुम्ही स्वतःहून, हां, दादाला असं नाही का सेल करायचं आहे, त्यांचा बर्ड तुमच्याजवळ जर तुम्ही सेल करतात दादा, तर त्याची तुम्ही केअर कशी करते हे पण दादा बघतात.
हाँ, बहुत बहुत शुक्रिया, पैशन है भाई इसके लिए ऐसा है नहीं।
तर चला आता आपण मँगोला घेऊया आणि जाऊया.
ये इसका रिंग नंबर है A7, ठीक है।
A7. हां हां.
ये इसका डीएनए कार्ड है.
अच्छा, हे बघा, बर्ड आपण घेतो ना तेव्हा आपल्याला DNA card सुद्धा मिळतोय.
ये डीएनए कार्ड है, मैं डीएनए कार्ड अंदर रखता हूँ.
हां,
बसायला आवडतं त्यांना.
चला आता घेऊन जाऊया आपण मँगोला.
मँगो.
तर फायनली आपण दादांकडनं आता बर्ड घेतलेला आहे मँगो. तर हे बघा, असं पॅक करून दिलेलं आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेलं आहे. तर नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा दादांशी, सर्व माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
हो, आणि तुम्हाला आवडेल तो बर्ड तुम्ही घेऊ शकता, बिंदास घ्या, कारण खरंच घरात आल्यावरती ना आपला स्ट्रेस कमी होतोय आणि सोबत टाइम स्पेंड
हा,
आणि हा,
करताना ना आपण टेन्शन विसरून जातोय.
काय बोलते,
आणि मी यांच्यासोबत पण खेळलं वेगळे वेगळे बर्ड.
वेगळे वेगळे सर्व बर्ड सोबत केली.
ए, सगळे बर्ड सोबतच बसलेली सानू.
हां, तर आता आपले ताई आहेत, म्हणजे आपले यूट्यूब फॅमिली आहेत, तर ताईंचा फोन आला होता. तर इथे कुठेतरी डीमार्ट आहे डोंबिवलीमध्ये ना, मानपाडा का काहीतरी तिथे मानगावाजवळ इथे डीमार्ट आहे, तर तिथे बोलवलं आहे, भेटायचं आहे.
हा हा, मानपाडा का मानगाव?
तर चला जाऊया, ताईला पण भेटूया आता आपण.
हो.
तर आता आम्ही घरी आलोत आणि लिची बघा किती किती ओरडते, रिॲक्शन बघा आता लिचीचा.
ताई कोण आहे लिचू? कोण आहे? कोण आहे लिचू?
मँगो रिस्पॉन्स देते ना
मँगो. हा मँगो, तू लिची आहे आणि हा मँगो बेबी आहे.
लिचू.
ये हाय, हॅलो, ये हॅलो.
मँगो, वाव, किती सुंदर दिसतात. ए थांब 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 थांब,
चावायचं रे लिचू, रागवते बघ.
ही रिॲक्शन बघा लिचीचा.
लिचू बेबी, ए
ए मँगो घे.
घे,
हा रिस्पॉन्स देते ना
त्याला दे, हे दे खायला, खायला दे. बस इथे बस. चावायचं ना, मँगो बेबी आहे तो.
मँगो.
गुड गर्ल.
नाही नाही, मँगो लिची.
मँगो, हे घे मँगो.
खाईल जरा. आता कसं ट्रॅव्हल करून आलो ना.
थोडासा हॅबिट लागली ना, सवय लागली पाहिजे खायची. तू पण खा, तुला तू तर बेबी आहे ग. घे.
यांचा आवाज भरपूर होईल ना पण दोन यांचा.
ए ए, काय खेळती? नाही नाही, काय नाही करणार, फ्रेंडशिप करते लिचू.
काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
अरे लिचू बघा कसं अरे लिचू, लिची कोण आहे?
तो थोडंसं हे होते ना, नवीन जागा आहे ना. लिची कोण आहे?
लिची बेबी
आता कोणाला समजते का मँगो कुठला आणि लिची कोणती आहे?
कोण आहे? लिची कोणती?
तर ही लिची आहे आणि तो मँगो आहे.
हा
अरे समजू शकतो हे
हा.
सेम आहे
मस्त पैकी बघा आता लिची आणि मँगो बसलेले आहेत.
त्याचे.
आणि आपण जिथना म्हणजे मँगोला आणला ना तेव्हा ना आपल्याला ताई आहेत, नाव काय, श्रद्धा ताई.
श्रद्धा. आणि मग ताईनी सानूसाठी USA वरून गिफ्ट आणले. तर आता सानू बघणार आहे काय काय दिले.
आता
चल सानू, चॉकलेट तर सानूला माहिती आहे
ओ
माहिती.
है ना?
चॉकलेट, अरे बापरे,
ओपन कर, ओपन कर. खेच. ओ wow, unicorn set,
हो
सगळं
nail arts.
अरे बापरे,
ये काय आहे?
वाव, बघ किती सुंदर आहे सानू. ही बघ चेन.
वॉच. हा,
वाव, ओ
ये काय?
ओ, ब्रेसलेटचा सेट, Bracelet set.
सगळं सानूच आहे. Wow, सानूला काहीतरी डिफरंट आणि सानूच्या आवडीचं मिळालंय बघ. हँड क्रीम मिळाली तुला सानू. नेल आर्ट पण आणले ताई. वा, खुश. तुला पाहिजे तुला नेल आर्ट?
हा, Thank you आत्या.
Thank you पण आत्याला. सानू पर्सनली पण बोलली ताईने thank you वगैरे, पण आपण
पण तिला माहित नव्हतं का ते एवढे सारे गिफ्ट आहेत.
हे असं हिने असं गेस केलेला की तिला ना काहीतरी पोनी मिळणार, पण पोनी खूप झाले तिच्याकडे आणि हे काहीतरी वेगळं आहे
हा.
बट पोनीच आहे,
ना सानू सर्व.
युनिक.
युनिकॉर्नच आहे.
हे पण युनिकॉर्न बघ, ओपन करून दाखवते का?
हे काय ब्रेसलेट्स आहेत का? वाव, मस्त आहेत ना, अलग अलग आहेत सर्व.
हा, ओपन करून
फायनली आता ताईने सानूसाठी US वरनं गिफ्ट आणलेले, ते सर्व अनबॉक्सिंग केले. खरंच खूप छान होते ना सानू, आवडले की नाही?
हा, आणि खूप युनिक असे गिफ्ट दिले सानूला ना.
आवडले.
आणि सानू आता मँगो आणि लिची सोबत गेलते. हा, पाणी पिते मँगो.
हा
आणि आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा, जर तुम्हाला Exotic birds हवे असतील ना,
हा, तर तुम्हाला अर्श बर्ड्स आयव्हियरीमध्ये दादांना कॉन्टॅक्ट करायचा आहे. दादाकडे खूप सारे बर्ड्स आहे, तुम्हाला हवा तो बर्ड तुम्ही घेऊ शकतात. आणि ज्यांना बर्ड्स आवडतात तर त्यांच्यासाठी एकदम बेस्ट आहे, कारण मुलांना चावत नाही, एकदम टेम असतात.
हा,
तुम्ही त्यांना फ्रीली घरात फिरू शकतात, खेळू शकतात, फक्त केअर करायला लागते त्यांची फक्त बस.
केअर करावी लागते.
हो
आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलच्या थ्रूनी जाताय आणि तुम्ही जर बोलताय का Ashwin gharat हा यूट्यूब चॅनल बघितला आम्ही आणि आम्ही त्यांची यूट्यूब फॅमिली बोला नाहीतर सबस्क्रायबर आहोत असे बोललेत ना, तर तुम्हाला एक डिस्काउंट सुद्धा चांगला मिळेल.
हो हो हो
तर नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये सर्व माहिती दिली, त्यांचा चॅनल पण आहे, चॅनलची लिंक सुद्धा दिलेली आहे आणि स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा शो होत आहे.
हो.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope आजचा हा ओव्हरऑल ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.